Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप भरलेल्या कारल्याची रेसिपी. तर हे कारली तुम्ही घरामध्ये एकदा बनवाल तर सारखं सारखं बनवून खाल. तर अशा पद्धतीने जी कारले बनवाल तर ती अजिबात कडू नाही लागणार. रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. इथे मी 300 ग्राम कारली घेतली होती. कारली ही पातळ आणि लांबसर अशी घ्यायची आहेत. तर सर्वात आधी मी कारल्यांना स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता कारल्याचं जे देठं आहेत पुढचं आणि मागचं ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कारल्याला दोन भागांमध्ये कापून घ्यायचं आहे. आता मी हे कारलं दोन भागामध्ये कापून घेतलेलं आहे. त्याचबरोबर कारल्याचा जो वरचा शेल आहे ना तो सुद्धा आपल्याला इवन करून घ्यायचा आहे. हा थोडासा खडबडीत आहे तर त्याला आपल्याला इवन करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता जे पिलर असतं त्याच्याने मी ह्याला इवन करून घेते आहे. बेसिकली जे कारल्याचं वरचं आवरण आहे त्याला आपल्याला वगळायचं आहे. आता जसं मी ह्या कारल्यांना करून घेतलं आहे तसं बाकी सर्व कारल्यांनासुद्धा मी साफ करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घेतलं. आता जे आपला चमचा असतो टेबलस्पून, त्याचा जो मागचा भाग असतो त्याच्याने कारल्याच्या आतमधल्या ज्या बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं सर्व कारल्यांच्या मी बिया ज्या आहेत त्या चमच्याच्या मदतीने काढून घेतल्या. आणि आता मी या कारल्यांवरती थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसंच टाकायचं आहे, पाव चमचा मीठ, आणि व्यवस्थितपणे कारल्यांवरती लावून घ्यायचं आहे मीठ. म्हणजे कारली लवकरसुद्धा शिजतात आणि वरचा जो आवरण आहे कारल्याचं त्यालासुद्धा असं फिक्कं फिक्कं लागत नाही, ते सुद्धा आपल्याला एकदम मस्तच लागतं खायला. तर आता सर्वीकडे मी जे मीठ आहे ते चोळून घेतलेलं आहे. साईडला एका कढईमध्ये मी पाणी तापत ठेवलं होतं, त्यामध्ये एक स्टँड ठेवला आणि स्टँडवरतीच मी ही कारल्याची जी चाळण आहे ती ठेवली आणि मग त्याच्यावरती झाकण लावून घेतलेलं आहे. आता 20 मिनटं ही कारले मीडियम फ्लेमवरती वाफवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत कारले शिजत आहेत तोपर्यंत मी कारल्याची स्टफिंग तयार करून घेते आहे. एका पॅनमध्ये इथे मी 1 चमचा सफेद तीळ, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने आणि 1 चमचा बडीशेप घेतले. सर्व जिन्नसला व्यवस्थितपणे इथे रोस्ट करून घ्यायचं आहे जोपर्यंत ह्या सर्व जिन्नसमधलं मॉइश्चर जात नाही आणि ह्यांना क्रिस्पीनेस येईपर्यंत छान ह्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम मी हाय ठेवली होती. आता हे सर्व जिन्नस जे आहेत ते चांगले क्रिस्पी झालेले आहेत. 1 मिनिटभर मी हाय फ्लेमवरती ह्यांना सॉते करून घेतलं होतं. मग मी याला एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता त्याच पॅनमध्ये 1 चमचा भरून तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की अर्धा वाटी याच्यामध्ये कच्चे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. कच्च्या शेंगदाण्यांना चांगलं इथे फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. कच्चे शेंगदाणे इथे फ्राय झाले की त्याच्यामध्येच मी लगेचच अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घेतलेला आहे. इथे ओल्या खोबऱ्याचा वापरसुद्धा करू शकता. आता सुके खोबरेसुद्धा चांगले लालसर झाले की मग ह्याच्यामध्ये ज्या कारल्याच्या बिया होत्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. ज्या स्पूनच्या मदतीने कारल्याच्या बिया काढल्या होत्या ना त्या इथे आपल्याला वापरायच्या आहेत. त्यासुद्धा ह्याच्यामध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आणि मग लास्टला जे तीळ, धने, जिरं आणि बडीशेप होतं ना ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं. गॅसची फ्लेम स्लो करायची आणि 5 मिनिटे या सर्व जिन्नसला चांगलं रोस्ट करून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे सर्व जिन्नस थंड झाले ना की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते तसे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे काढून घेतलेले आहेत. तर ह्याला लगेचच आपल्याला नाही वाटायचं आहे, ह्याच्यामध्ये आणखीन काही इंग्रेडियंट्स मी ॲड करणार आहे. तर सर्वात आधी मी इथे थोडीशी चिंच टाकून घेतलेलं आहे आणि गूळ टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर 1.5 चमचा काश्मीरी तिखा लाल मसाला टाकून घेतला, 1 छोटा चमचा हळद आणि 1 छोटा चमचा घरचा साठवणीचा मसाला टाकून घेतला आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता या सर्व जिन्नसला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता बेसिकली याला एकदम पेस्ट नाही करायची आहे, ह्याची भरड करायची आहे. तर सर्व जिन्नसची चांगली भरड इथे करून झालेली आहे. आता ही भरड मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर जसं मी दाखवलं होतं मसाल्यामध्ये इथे मी गूळ आणि चिंचेचा वापर केला होता. तर तुम्हाला जेवढं गोड आणि आंबटचं चव हवी असेल ना त्यानुसार तुम्हाला गूळ आणि चिंचेचा इथे वापर करायचा आहे. जर का तुम्हाला नाही वापरायचं गूळ चिंच तर तुम्ही त्याला अवॉइड पण करू शकता. 20 मिनिटांनंतर मी जेव्हा चेक केलं तर माझी कारली छान शिजली गेली होती, तर मी त्याला कढईमधून काढून घेतलेलं आहे. आता ही कारली थंड करून घ्यायची आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. तर सारण आहे ना थोडं थोडं करून एकदम प्रेस करून करून भरायचं आहे, जर आपण कंजूसी नाही करायची आहे. जेव्हा आपण एकदम सारण खूप सारं भरू, आत आतमध्ये त्याला चांगलं प्रेस करून करून भरू ना, तर प्रत्येक बाईटमध्ये आपल्याला हे सारण लागणार आहे आणि त्याच्यामुळे आपले जे कारले आहेत ना ते खूप चविष्ट लागतात. तर ही रेसिपी घरामध्ये एकदा तरी ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि अशाच पद्धतीने तुम्ही सारखं सारखं हे भरलेलं कारलं बनवून खाल. तर जसं मी इथे एक कारलं भरून घेतलं ना तसंच बाकीचे सर्व कारलीसुद्धा भरून घेतले. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले. तेलामध्ये चिमूटभर हिंग टाकून घेतलेलं आहे. हिंग तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर भरलेली कारली सोडून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये गॅसची फ्लेम आता मी मीडियम ठेवली. सर्व कारली चांगली कढईमध्ये टाकल्यानंतर आता ह्या कारल्याला 1 ते 2 मिनिटे मीडियम फ्लेमवरती तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. कारली चांगली अलटपलट करून 1 ते 2 मिनिटे मीडियम फ्लेमवरती चांगली फ्राय करून झाली की मग त्याच्यानंतर कारल्याचा जो थोडा मसाला उरला होता ना तो मी ह्या कारल्यावरतून सोडून घेणार आहे आणि त्यानंतर ह्या मसाल्याला सुद्धा कारल्यावरती छान कोट करून घेणार आहे. म्हणजे कारले ही आतमधून तर तुम्हाला बाईटनी एकदम छान लागतीलच, पण वरूनसुद्धा हा मसाला जेव्हा कारल्यांवरती छान कोट होईल तेव्हासुद्धा त्या कारल्यांचा स्वाद अजून जास्त दुप्पट वाढेल. आता ही सर्व जो मसाला आहे ना तो कारल्यांवरती चांगला कोट झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम एकदम बारीक केली आणि त्यानंतर मी कढईवरती झाकण ठेवले 5 मिनिटांसाठी. 5 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढले. आता तुम्ही बघू शकता कारली ही छान रेडी झाली आहे आणि त्याचा जो वरचा आवरण आहे त्याला चांगला क्रिस्पीनेससुद्धा आला होता.
आणि ही गरमागरम कारली आता मी छान सर्व करणार आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद केली आणि मग गरमागरम कारली एका प्लेटमध्ये मी इथे काढून घेतलेली आहे. तर ज्या पद्धतीने मी ही कारली बनवली आहे ना, त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा घरामध्ये एकदा तरी ही कारली ट्राय करा, तुम्हाला ही नक्कीच आवडतील. आणि जर का तुम्हाला माझी ही कारल्याची रेसिपी आवडली तर मला कमेंट सेशनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.